Dhammapad चित्तवग्गो. दुरगमं एकचरं अशरीर गुहासहं ये चित्तं संयमेसंती मोखंती मारबंधना. दूर जाणारे, एकटे संचार करणारे, अशरीरी हृदयात दडलेले असे हे चित्त, त्या चित्ताचा जे संयम करतील ते माराच्या बंधनातून मुक्त होतील. अर्थकथा. चुलत्या पुतण्याची एक जोडी पवित्र जीवन व्यतीत करत होती. एके दिवशी पुतण्याला कापडाचे दोन तुकडे मिळाले. त्यापैकी एक त्याने आपल्या चुलत्याला देऊ केला, पण त्याने त्यास नकार दिला. पुतण्याला त्यामुळे वाईट वाटलं आणि चुलत्याला वारा घालत असताना त्यानं आपल्या संघातून बाहेर पडण्याचं ठरवलं. त्याच्या मनात असा विचार आला की कापडाचा तुकडा विकून टाकावा आणि एक बकरी विकत घेऊन पैसे मिळवावे. कालांतराने आपले लग्न होईल आणि आपल्याला एक मुलगा होईल. नंतर आपल्या पत्नी व मुलासह चुलत्याला भेटायला जावं. वाटेत त्याच्या पत्नीच्या हातून अपघातानेच त्याचा मुलगा मारला जाईल आणि मग त्याला त्या गोष्टीचा राग येऊन तो तिला बदडून काढील. अशी दिवास्वप्ने पाहता पाहताच त्यानं आपल्या हातातील पंख्यानं चुलत्याला फटका मारला. पुतण्याच्या मनातील विचार चुलत्याच्या लक्षात आले आणि त्यानं त्याला भानावर आणल्यावर पुतण्याला लाज वाटली. त्यानं पंखा खाली टाकून दिला आणि तो पळून गेला. इतर भिक्खूंनी त्याला पकडलं आणि त्याला बुद्धासमोर उभं केलं. त्यावर बुद्धानं मनाच्या चंचल अस्थिर स्वभावाचं वर्णन केलं.